बारा ऑगस्ट दोन हजार बावीस ला या बाळाचं लिव्हरचं ऑपरेशन झालं होतं. त्याचं लिव्हर पूर्ण खराब झालं होतं. त्याच्या पप्पाचं तीस टक्के लिव्हर याला दिलेलं आहे. आणि अकरा तारखेला आम्हाला सांगितलं दहा लाख रुपये जमा करा आणि त्या त्यानंतर आम्ही साडेआठ लाख रुपये जमा केले. बारा तारखेला त्याचं ऑपरेशन होणार होतं, तर पहाटे चारला आम्हाला परत फोन केला, साडेआठ बाकीचे राहिलेले दीड लाख रुपये तुम्ही जमा करा, नाही तर पेशंट आतमध्ये नेणार नाही. परत तिथून आम्ही साडेसहा साडेसहा पर्यंत ज्यावेळेस दीड लाख रुपये ते जमा केले त्यावेळेस पेशंट आतमध्ये घेतलं. मला हा मुद्दा फक्त एवढ्यासाठी सांगायचा होता की आम्ही पै पै जमा करून आणि या पंचक्रोशीतील लोकांनी काही एक रुपया दहा रुपया अशी मदत करून बाळाला मदत केलेली आहे. आणि त्याच्यावर आम आपले आपले शिरूरचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी एक बातमी टाकली की बाळाचा जो खर्च आहे पूर्ण अठरा लाख रुपये मी मदत केली, असं त्यांच्या वैयक्तिक फेसबुकवर ही बातमी टाकली होती. आता हा पूर्ण खोटारडेपणा साहेबांनी हे केलेला आहे. त्याच्यावर मी जनतेला फक्त ह्यासाठी सांगत होतो, त्यांना मुदतही दिली होती की तुम्ही ही बातमी परत री टाका की जे आम्हाला लोकांनी मदत केलेली आहे त्यांच्या आमच्या आमच्याबद्दलच्या ज्या भावना आहेत त्या वेगळ्या यायला लागलेल्या आहेत, मग तुम्ही फक्त बातमी फक्त री टाका. पण त्यांनी काय आजपर्यंत साधा फोन सुद्धा नाही केला, चौकशी नाही केली. मग इतके साहेबांनी जे खोटारडेपणाने सांगतात मी हे काम केलं ते काम केलं, एक लहान बाळाच्या जीवाशी तरी त्यांनी खेळायला नको.